काल अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अंतरिम बजेट सादर केला. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात नऊ हजार सातशे चौतीस कोटींची तूट, एक लाख कोटींपेक्षा जास्त वित्तीय तूट आणि कर्जाच्या बोजाने सुमारे आठ लाख कोटींचा पल्ला गाठणं हा आकडा बघितल्यानंतर वित्तीय नियोजन कोलमडलंय असं बोललं जातंय. निवडणुका तोंडावर असल्यामुळे जुन्या योजनांची नव्याने घोषणा केली असं विरोधक म्हणत आहे. मात्र दुसरीकडे एक गोष्ट सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे या अर्थसंकल्पातून आणि ती गोष्ट म्हणजे राज्यावर वाढत चाललेला कर्ज. कर्ज आज ना उद्या फेडावा लागतो, म्हणून याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, अन्यथा बिकट परिस्थिती निर्माण होईल अशी भीती विश्लेषकांनी व्यक्त केली आहे. उत्पादन कमी आणि खर्चात भरघोस वाढ झाल्याचं या आकडेवारीतून स्पष्ट झालंय. खर्चाच्या तुलनेत राज्याचे महसुली उत्पन्न वाढत नसल्याने ही बाब चिंतेची आहे आणि याकडे सरकारने लक्ष द्यायला पाहिजे असं विश्लेषक म्हणतात. दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत राज्यावर किती कर्ज वाढला आहे हे आपण जाणून घेऊयात. त्याचसोबत विश्लेषक या बजेट संदर्भात काय म्हणालेत आपण तेही जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आर्थिक वर्ष दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस पर्यंत राज्यावर किती कर्ज वाढला आहे हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा या आर्थिक वर्षात राज्यावरती कर्ज होतं दोन लाख ब्याण्णव हजार दोनशे एकसष्ट रुपये. दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळा या आर्थिक वर्षात राज्यावरती कर्ज होतं तीन लाख चोवीस हजार दोनशे दोन रुपये. सोळा ते दोन हजार सतरा तेव्हा राज्यावरती कर्ज होतं तीन लाख चौसष्ट हजार आठशे एकोणीस रुपये. आर्थिक वर्ष दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा यावेळी राज्यावरती कर्ज होतं चार लाख दोन हजार चारशे दोन रुपये. आर्थिक वर्ष दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीस या आर्थिक वर्षात राज्यावरती कर्ज होतं चार लाख सात हजार एकशे बावन्न रुपये. दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीस या आर्थिक वर्षात राज्यावरती कर्ज होतं चार लाख एकावन्न हजार एकशे सतरा रुपये. दोन हजार वीस ते दोन हजार एकवीस या आर्थिक वर्षात राज्यावरती कर्ज होतं पाच लाख एकोणीस हजार शहाऐंशी रुपये. दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस या आर्थिक वर्षात राज्यावरती कर्ज होतं पाच लाख शहात्तर हजार आठशे अडुसष्ट रुपये. दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षात राज्यावरती कर्ज होतं सहा लाख एकोणतीस हजार दोनशे पस्तीस रुपये. दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात राज्यावरती कर्ज होतं सात लाख अकरा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये. गतवर्षी राज्यावरती कर्ज आहे म्हणजेच दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात राज्यावरती कर्ज आहे सात लाख ब्याऐंशी हजार नऊशे एक्क्याण्णव रुपये. म्हणजे हा कर्ज लवकरच आठ लाख हजारांचा टप्पा ओलांडेल असं सांगितलं जातंय. अजित पवार यांनी जो अंतरिम बजेट सादर केला आहे त्या बजेटवर त्याचसोबत राज्यावर वाढत चाललेल्या कर्जावर बातचीत केली आहे राजकीय विश्लेषक संजय जोग यांनी. नक्की ते काय म्हणतात पाहूया.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने आम्ही सगळ्या घटकांना सगळं काही देतोय ही चाहूल दाखवणारा असा हा अंतरिम बजेट आहे. पण आर्थिक व्यवस्थापनाच्या दृष्टीने सरकारचा खडतर प्रवास सुरू असणार. हा आर्थिक प्रवास सुरळीत करण्यासाठी सरकारला प्रशासकीय खर्चांवरती बंधन आणणं गरजेचं असेल. वाढत चाललेल्या कर्जामुळे भांडवली गुंतवणुकीसाठी पोकळी निर्माण होते. कर्जाचा वापर कटाक्षाने केला पाहिजे. जुलै महिन्यात जेव्हा अजित पवार बजेट सादर करतील तेव्हा विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बजेट मांडलं जाईल आणि तेव्हा सुद्धा कर्जात वाढ होण्याची शक्यता आपण नाकारू शकत नाही. सगळ्यांना खुश करण्यासाठी सरकार नक्कीच नवीन योजना आणून घाट घालण्याचा प्रयत्न करत असेल असं राजकीय विश्लेषक संजय जोग म्हणतात. चार महिन्यांच्या लेखानुदानात वर्षाअखेरीस नऊ हजार सातशे चौतीस रुपयाची वित्तीय तूट अपेक्षित धरण्यात आली असली तरी ही तूट आणखी वाढू शकते, कारण विधानसभा निवडणुकीपूर्वी उर्वरित आठ महिन्यांचा अर्थसंकल्प सादर करताना विविध समाज घटकांना खुश करण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जाईल अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. निवडणुकीच्या तोंडावर मतांचे गणित जुळवण्याकरिता कोणत्याही पक्षाची सरकार असो, मात्र त्याचा भार तिजोरीला सोसावा लागतो. राजकोषीय तूट एक लाख कोटींवर गेली असताना यंदाच्या आर्थिक वर्षात एक लाख कोटींपेक्षा अधिक रकमेच्या पुरवणी मागण्या सादर करण्यात आल्यात. वाढती वित्तीय आणि राजकोषीय तूट लक्षात घेता आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी सरकारकडून कठोर उपाय राबवले जातात का हे पाहणं अधिक महत्त्वाचं असेल. Seema Aadhe, Lokmat digital, Mumbai.